सध्या राजधानी दिल्लीतील उष्णता दिवसेंदिवस नवनवे विक्रम करताना आपल्याला दिसते. बुधवारी राजधानीतील मुंगेशपूर परिसरामध्ये सर्वाधिक उष्णता जाणवली, बावन्न पॉईंट तीन अंश सेल्सिअस इतकं तापमानाची तिथे नोंद झालेली आहे. मंगळवारी याच भागामध्ये एकोणपन्नास पॉईंट नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली होती. आता I am डीच्या आकडेवारीनुसार या ठिकाणी नोंदवलं गेलेलं तापमान जे आहे यावेळेसचं हे एकोणऐंशी वर्षातील सर्वोच्च तापमान आहे. याच्या अगोदर सतरा जून एकोणीसशे पंचेचाळीस रोजी सेहेचाळीस पॉईंट सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली होती. वाळवंटी भागामध्ये ज्या पद्धतीची गरमी असते किंवा ज्या पद्धतीची उष्णता असते तशी सध्या दिल्लीमध्ये अनुभवायला मिळताना दिसून येते. बुधवारी परिस्थिती अशी होती की दिल्ली दुबईपेक्षा जास्त गरम होते. जगातील सर्वात जास्त तापमान असलेलं शहर हे कॅलिफोर्नियामधील ग्रीनलँड डेथ व्हॅली जवळ आहे की जिथे सर्वाधिक तापमान हे छप्पन पॉईंट सात अंश सेल्सिअसपर्यंत नोंदवलं गेलेलं आहे. अजून तीन चार डिग्री जर का वाढलं तापमान येणाऱ्या काळामध्ये तर दिल्लीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची परिस्थिती असू शकते. हवामान खात्याने याच्या आधीच उष्मा अर्थात लू आणि उष्णतेच्या लाटेचा रेड अलर्ट जारी केलेला होता. हीच त्यातल्या त्यात समाधानाची बाब आहे. जफरपूरमध्ये अठ्ठेचाळीस अंश सेल्सिअस, पुसामध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट तीन अंश सेल्सिअस, नरसामध्ये सत्तेचाळीस पॉईंट नऊ अंश सेल्सिअस आणि पीतमपुरामध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट तीन अंश सेल्सिअस अशी तापमानाची नोंद या ठिकाणी झालेली दिसून येते. आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेऊयात की इतकी उष्णता का वाढलेली आहे, इतक्या टेम्परेचरची नोंद का होतीये आणि याचे परिणाम काय असू शकतात हे सुद्धा आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. दिल्लीचे तापमान जे आहे गेल्या दहा वर्षामध्ये सात अंशाने वाढलेलं आहे असं सांगितलं जाते. दिल्ली हे उष्ण बेटांचं शहर बनत चाललेलं आहे. गेल्या दशकामध्ये या राजधानीमधलं तापमान जे सात अंश सेल्सिअसनं वाढलेलं दिसून येते. दिल्ली जे मे दोन हजार चौदामध्ये तीस ते तेहतीस अंश डिग्रीच्या आसपास होतं ते दोन हजार चोवीसमध्ये चाळीस अंशापर्यंत आलेलं आहे. म्हणजे हे ॲव्हरेज टेम्परेचर त्या ठिकाणी असल्याचं दिसून येते. हवामान खात्याकडून अद्यापही कोणतीही दिलासादायक बातमी देण्यात आलेली नाहीये, पण कालच्या दिवशी ज्यावेळेस सर्वोच्च तापमान नोंदवलं गेलं तेव्हाच त्या ठिकाणी पाऊस पडल्यामुळं तिथल्या जनतेला थोडीफार त्या ठिकाणी विश्रांती नक्कीच मिळालेली असणार आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये दिल्लीमध्ये चाळीस अंशांपेक्षा जास्त तापमान राहील असा अंदाज आहे आणि त्यानंतरच उन्हापासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आता बघा, मान्सून जो आहे आत्ता कुठेतरी केरळमध्ये पोहोचलेला आपल्याला दिसतोय. दिल्लीपर्यंत पोहोचता पोहोचता त्याला किमान पंधरा ते वीस जूनपर्यंतचा कालावधी निश्चितपणे लागू शकतो आणि तोपर्यंत दिल्लीच्या आजूबाजूचा जो परिसर आहे त्यांना या उष्णतेचा सामना करावाच लागणार आहे. Centre for science and environment यांनी मे महिन्यामध्ये दिल्लीच्या तापमानावरती संशोधन केलेलं आहे. याच्यावरून असं दिसून आलेलं आहे की मे दोन हजार चौदामध्ये दिल्लीचे सरासरी तापमान जे आहे आणि आत्ताचं जे तापमान आहे याच्यामध्ये वाढ झालेली आहे. याच्या उलट दोन हजार बावीसमध्ये दिल्लीचा बहुतांश भाग जो आहे या ठिकाणी तापमान हे कंटिन्युअसली चाळीस अंश सेल्सिअसच्या वर गेलेलं होतं. पूर्व आणि मध्य दिल्लीमध्ये फक्त काही भागामध्ये छत्तीस ते चाळीस अंश या दरम्यान टेम्परेचर असल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणजे बघा, ज्या ज्या ठिकाणी व्हेजिटेशन अर्थातच झाडं जास्त आहेत त्या ठिकाणचं तापमान आणि जिथे झाडं कमी पण बिल्डिंग जास्त आहेत अशा ठिकाणचं तापमान याच्यामध्ये दोन तीन डिग्रीचा फरक जो आहे तो दिसून येतोय. सॅटेलाइट डेटाच्या आधारे केलेल्या मॅपिंगवरून असं दिसून आलेलं आहे की दिल्लीच्या सरासरी तापमानामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासूनच वाढ झालेली आहे, पण दोन हजार चौदा पासून त्यात झपाट्याने वाढ झालेली दिसून येते. गेल्या एका दशकामध्ये हा सात अंशांचा जो फरक पडलेला आहे याच्यामध्ये हे जे उष्णतेचे बेटं तयार झालेले म्हणतायत त्यांचा फार मोठा परिणाम झाल्याचं सांगितलं जाते. उष्ण भाग जो असेल त्या ठिकाणी तुलनेने कमी पाऊस पडतो, तर जो भाग हिरवा आहे किंवा ज्या ठिकाणी व्हेजिटेशन जास्त आहे त्या ठिकाणी जास्त पाऊस पडतो. यामागचं कारण असं आहे की जो हिरवा भाग आहे, हरित पट्टा जो आहे तो हवेतील आर्द्रता जी आहे ती शोषून घेत असतो, तर कॉन्क्रीट भागातली हवा जी आहे ती पूर्णपणे कोरडी राहते आणि सध्या दिल्लीमध्ये असंच काहीसं होताना दिसून येते. नजफगड, मुंगेशपूर, जाफरपूर यांसारख्या दिल्लीच्या बाहेरील भागामध्ये उच्च तापमानाची नोंद केली जाते, कारण की यावेळी त्या ठिकाणी पिकांची काढणी झालेली आहे, जमीन जी आहे त्या जमिनीवरती सध्या काहीच नाहीये आणि हिरवळसुद्धा कमी आहे. दाट लोकवस्तीचे जे भाग आहेत त्या ठिकाणी तापमान जे आहे ते उर्वरित दिल्लीपेक्षा जास्त आहे. आता हे तापमान इतकं वाढत जे चाललेलं आहे त्याच्या मागचं कारण प्रमुख जे आहे ते आहे बांधकाम. दोन हजार तीन मध्ये दिल्लीच्या एकतीस पॉईंट चार टक्के इतक्या भागामध्ये बांधकाम झालेलं होतं. दोन हजार बावीस मध्ये ते अडतीस पॉईंट दोन टक्क्यांपर्यंत पोहोचलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये हा टक्का जर का अजून वाढवायचा नसेल तर त्याच्यासाठी सर्वप्रथम हिरवळ जी आहे ती वाढवावी लागेल, झाडं लावावी लागतील आणि झाडं अशाच पद्धतीची पाहिजे जी दिल्लीच्या हवामानाला सूट करतील. यासोबतच दिल्लीच्या आजूबाजूचा जो परिसर आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त हिरवळ कशी राहील, त्या ठिकाणी जास्तीत जास्त व्हेजिटेशन कसं वाढेल याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करावे लागणार आहेत. निवासी आणि व्यावसायिक जागांची संख्या जी झपाट्याने वाढलेली आहे आणि शेतीचा भाग जो आहे जो झपाट्याने कमी झालेला आहे त्याच्यामुळे ही तापमानात वाढ झाल्याचं सांगण्यात येत आहे. प्रदूषण वाढलेलं आहे हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे झालंय काय, जमिनीजवळची ओझोनची पातळी जी आहे ती वाढलेली आहे आणि या सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे उष्णता वाढवलेली आहे असं सांगितलं जातंय. आता आपल्या सगळ्यांना जाणवत असेल की शहरी भागामध्ये ग्रामीण भागापेक्षा जे एकूण तापमान आहे ते वाढलेलं दिसून येते आणि शहरी भागामध्ये ही उष्णतेची बेटं जी आहे ती निर्माण झालेली दिसून येत आहेत. संशोधनानुसार दिल्लीजवळील संगम विहार, बदरपूर, जैतपूर, आर जी I विमानतळ, नजफगड, छतरपूर, मुंडका, जाफरपूर या ठिकाणी हे उष्णतेची बेटं जी आहे ती निर्माण झालेली दिसून येतात. दोन हजार चौदामध्ये उत्तर दिल्लीचा जो भाग आहे याच ठिकाणी फक्त ही उष्णतेची बेटं आहेत असं सांगितलं जात होतं, पण दोन हजार सोळामध्ये त्याच्यामध्ये नजफगड, रोहिणी, राजौरी गार्डन, नरेला हा भाग ॲड झाला. दोन हजार अठरामध्ये संगम विहार, बदरपूर, जैतपूर, पालम हा भाग ॲड झाला. दोन हजार बावीसमध्ये जाफरपूर, छतरपूर, मुंगेशपूर, मुंडका हे सगळे भाग जे आहेत त्याच्यामध्ये ॲड झाले. आणि दोन हजार चोवीसमध्ये लोधी रोड, रीस, पुसा आणि राजघाट यांचा सुद्धा या उष्णतेच्या बेटांमध्ये समावेश झालेला दिसून येतोय. आता हे जे तापमान मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं दिसून येते, उष्णता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्याचा पाण्याच्या गुणवत्तेवरती निश्चितपणे परिणाम होतो असे या क्षेत्रातले तज्ज्ञ सांगतात. ऊर्जेची जी मागणी वाढते ती वेगळीच, एसी, रेफ्रिजरेटर जास्त चालतात, ज्याच्यामुळं वायू प्रदूषण जे आहे ते अजून वाढतं. यावेळेस दिल्लीमध्ये जी काही विजेची मागणी आहे ती आजपर्यंतची उच्चांकी मागणी आहे असं सांगितलं जातं. म्हणजे एवढी जर का उष्णता असेल तर निश्चितपणे एसी, रेफ्रिजरेटर, पंखे जे आहेत, कूलर जे आहेत हे जास्त वापरले जाणार आणि म्हणून विजेची मागणी जी आहे ती वाढलेली दिसून येते. लहान मुलं आणि वृद्धांमध्ये हृदय आणि श्वसनाच्या आजारांचा धोका याच्यामुळं वाढतो. सकाळी जे सहा दरम्यान, पाच, सहा, सात, आठ दरम्यान जे काही थोडंसं थंड असणं आवश्यक असतं किंवा संध्याकाळी थोडंसं थंड असणं आवश्यक असतं, तेव्हासुद्धा रिलीफ मिळत नाही. ही एक या ठिकाणी महत्त्वाची बाब आहे. दिवसा आणि रात्रीच्या तापमानामध्ये शहरी आणि ग्रामीण भागामध्ये उष्णता वाढताना दिसून येते. गेल्या दशकामध्ये रात्रीच्या उकाड्यामध्ये नऊ टक्क्यांनी वाढ झालेली दिसून येते. त्याचवेळी शहरी आणि ग्रामीण भागातील तापमानामध्ये तीन पॉईंट आठ टक्के फरक आहे. म्हणजे बघा, दिवसा असलेलं तापमान आणि संध्याकाळी किंवा रात्री असलेलं तापमान याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये बारा पॉईंट दोन अंशाचा फरक असतो. म्हणजे जर का ग्रामीण भागामध्ये दिवसा चाळीस डिग्रीचं टेम्परेचर दिसलं तर संध्याकाळी रात्री ते तापमान असेल त्या ठिकाणी अठ्ठावीस डिग्रीच्या आसपास, पण शहराच्या मध्यभागी याच्यामध्ये फक्त आठ पॉईंट पाच अंशाचा फरक पडतो. म्हणजे चाळीसच्या चाळीस असेल दिवसा तर संध्याकाळी रात्री ते बत्तीसच्या आसपास असेल. म्हणजे ग्रामीण भाग हा तुलनेने थंड राहतो. उष्माबेट जे आहेत यांचा सर्वात मोठा परिणाम जो आहे तो रात्रीच्या तापमानावरती दिसून येतोय. रात्रभर जर का तापमान जास्त राहिलं, म्हणजे ते जर का सहन करण्याच्या पलीकडे जर का जास्त असेल तर लोकांना दिवसाच्या उष्णतेपासून सावरण्याची संधी जी आहे ती फार कमी मिळते. आणि याचं सर्वात मोठं कारण काय आहे तर जमीन आपण ज्या पद्धतीने वापरतोय ते त्याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. अधिकाधिक कॉन्क्रिटीकरण केलं जातंय, त्याच्यामुळं सूर्याची किरणं जी आहे ते फारशी अशी स्प्रेड होत नाही, त्याच्यामुळं एकाच ठिकाणी जी आहे ती उष्णता जास्त राहते. एवढंच नाही तर आपले एकूणच सध्या आपण बघतोय जायकवाडी धरण कोरडं पडलेलं आहे, उजनी धरण जे आहे त्यांनी सुद्धा मृत पातळी कधीच गाठून झालेली आहे. मग हे जे जलसाठे आहेत ते कोरडे होत जातात आणि उष्णतेची बेटं जी आहेत ती अजून वाढत जातात. आता काही जणांना प्रश्न असा पडलेला असेल की शहरामध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं तापमान का नोंदवलं जातं? तर एक गोष्ट लक्षात घ्या, जसं एखाद्या विशिष्ट क्षेत्रातलं तापमान मोठ्या प्रमाणावरती हवामानाद्वारे नियंत्रित केलं जातं, तर अनेक आपले ह्युमन फॅक्टर जे आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करत असतात. आणि त्यातल्या त्यात जर का तो शहरी भाग असेल आणि दिल्लीसारखा जर का भाग असेल तर ह्युमन फॅक्टर्स त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणे इम्पॅक्ट करत असतात. म्हणजे बघा, फुटपाथ आपल्या इथं आता त्यांचंही कॉन्क्रिटीकरण झालेलं दिसून येत आहे. बिल्डिंग जे आहेत त्याही कॉन्क्रीटच्या आहेत, रस्तेसुद्धा आता कॉन्क्रीटचे बनत आहेत, पार्किंग स्पेसेस जे आहेत मोठमोठ्याला त्यासुद्धा कॉन्क्रीटच्या बनत चाललेल्या आहेत. मग हे जे असे कठीण किंवा कोरडे पृष्ठभाग असतात या ठिकाणी कमी सावली असते, ओलावासुद्धा कमी असतो, त्याच्यामुळं तापमान वाढतं आणि शिवाय याची उष्णता शोषून घेण्याची जी क्षमता आहे ती सुद्धा जास्त असते. पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या चक्करमध्ये आपण काय केलेलं आहे तर हा सगळा घोळ आपण घालून ठेवलेला दिसून येतोय. आणि या ठिकाणी जिथं जिथं कॉन्क्रिटीकरण जास्त आहे त्या ठिकाणी तापमान जास्त दिसतं. कॉन्क्रीटमध्ये हवेच्या तुलनेमध्ये सुमारे दोन हजार पट जास्त उष्णता शोषून घेण्याची क्षमता असते आणि ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की सध्या आपल्या इथं मोठ्या प्रमाणामध्ये जी काही उष्णता वाढलेली आहे, घरामध्ये गरमी जास्त होती, त्याचं हे महत्त्वाचं कारण आहे. इमारतींची एकूण रचना कशी आहे, दोन इमारतींमधलं अंतर कसं आहे, हाही याच्यातले फार महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे सपोज एखादी इमारत किंवा बिल्डिंग एकदम दाट लोकवस्तीमध्ये जर का असेल तर त्या ठिकाणी मोठे थर्मल मास जे आहेत ते तयार होतात, कारण की या बिल्डिंग जे आहेत अगदी सहजपणे उष्णता जी आहे ती इव्हॅपोरेट करू शकत नाही, रिलीज करू शकत नाही. रस्ते अतिशय अरुंद होत चाललेले आहेत, इमारती उंच आहेत आणि नैसर्गिक हवेचा जो प्रवाह आहे त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होतो, ज्याच्यामुळं तापमान ज्या गतीने कमी होणं अपेक्षित आहे त्या गतीने तापमान कमी होत नाही. आणि असंच काहीसं दिल्लीमध्ये झालेलं दिसतंय, तसंच काहीसं मुंबईमध्ये आहे, तसंच काहीसं पुण्यामध्ये आहे, औरंगाबादमध्ये आहे. हीच परिस्थिती ज्या ज्या ठिकाणी वेगाने कॉन्क्रिटीकरण होतंय त्या सगळीकडे आपल्याला दिसून येते. आता शेवटाकडे येता येता अजून एक मुद्दा, राजधानीमध्ये जे काही तापमान नोंदवलं गेलं बावन्न पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस, जे की आजपर्यंतचं ऐतिहासिक असं तापमान आहे असं सांगितलं जाते, तर दिल्लीमध्ये एवढं तापमान अशक्य आहे असं I am डीने क्लिअर केलेलं आहे. सेन्सरमधल्या त्रुटींमुळं ही विक्रमी तापमानाची नोंद झालेली आहे. दिल्लीतलं सरासरी तापमान हे शेहेचाळीस पॉईंट आठ सेल्सिअस इतकंच होतं, हे स्पष्टीकरण आपल्या हवामान विभागानं दिलेलं दिसून येते. आता सेहेचाळीस पॉईंट आठ असलं काय आणि बावन्न पॉईंट नऊ असलं काय, तरीसुद्धा चाळीसच्या वरती असलेलं कुठलंही तापमान जे आहे ते एकूणच आरोग्यासाठी खूपच घातक आहे. पळवाट शोधता येणार नाहीये. जास्तीत जास्त हिरवळ जी आहे किंवा झाडं जी आहे ती लावावी लागणार आहे, त्याशिवाय पर्याय नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.